akashvanimumbai. श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गगनयान मोहिमेसाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान भारत वेगाने विकसित करत असून लवकरच गगनयान अंतराळात झेपावेल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राज्यातल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राज्यभरातल्या महानगरपालिका, जिल्हा परिषदांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. स्टेट बँक कर्ज फसवणूक प्रकरणी अनिल अंबानी यांच्याशी संबंधित आस्थापनांवर सीबीआयचे छापे. आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्राध्यापक हरेराम त्रिपाठी यांचा अपघाती मृत्यू. गगनयान मोहिमेसाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान भारत वेगाने विकसित करत असून लवकरच गगनयान अंतराळात झेपावेल, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. दुसऱ्या राष्ट्रीय अंतराळ दिनाच्या निमित्तानं त्यांनी देशाला संबोधित केलं. गेल्या काही काळात अंतराळ क्षेत्रात भारतानं केलेल्या कामगिरीचा गौरवपूर्ण उल्लेख आणि भविष्यातल्या मोहिमांचा सुतोवाच करताना ते म्हणाले,
2 साल पहले ही भारत पहला ऐसा देश बना था जिसने चंद्रमा के साउथ पोल पर पहुंचने का इतिहास रचा। हम स्पेस में डॉकिंग, अनडॉकिंग की क्षमता रखने वाले दुनिया के चौथे देश भी बन गए हैं। जल्द ही आप सब वैज्ञानिकों की मेहनत से भारत गगनयान की उड़ान भी भरेगा और आने वाले समय में भारत अपना स्पेस स्टेशन भी बनाएगा।
आर्यभट ते गगनयान ही या वर्षीच्या अंतराळ दिवसाची मध्यवर्ती संकल्पना असून यात भूतकाळाचा आत्मविश्वास आणि भविष्याचा संकल्प आहे, असं ते म्हणाले. अंतराळ तंत्रज्ञान क्षेत्रातल्या देशाच्या प्रगतीमुळे सामान्य नागरिकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडत असून कृषी, मासेमारी, आपत्ती व्यवस्थापन, कनेक्टिव्हिटी इत्यादी क्षेत्रांमध्ये हे क्षेत्र मोठं योगदान देत आहे, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. गेल्या 11 वर्षात अंतराळ क्षेत्रात केलेल्या विविध सुधारणांची माहिती त्यांनी यावेळी दिली. या क्षेत्राची दारं खाजगी क्षेत्रासाठी उघडल्यामुळे सध्या 350 स्टार्टअप्स या क्षेत्रात काम करत आहेत, असं मोदी यांनी सांगितलं. पुढच्या 5 वर्षात अंतराळ क्षेत्रातले 5 युनिकॉर्न उभारायचं आणि प्रत्येक वर्षी 50 रॉकेट्सचं प्रक्षेपण करायचं ध्येय ठेवावं, असं त्यांनी सुचवलं. त्यासाठी या क्षेत्रात अत्याधुनिक सुधारणांची गरज असून त्या करायचा सरकारचा उद्देश आणि इच्छाशक्ती आहे, अशी ग्वाही प्रधानमंत्र्यांनी दिली.
चांद्रयान 2 मोहिमेतून मिळालेल्या माहितीच्या आधारे IIT MUMBAIतल्या विद्यार्थ्यांनी चंद्राच्या पृष्ठभागावर उपलब्ध असलेल्या रसायनांचे नकाशे तयार केले आहेत. इस्रोच्या मदतीनं देशभरातल्या IITंनी आयोजित केलेल्या स्पर्धेत IIT MUMBAIच्या विद्यार्थ्यांनी पहिलं स्थान पटकावलं. स्पर्धेत मिळालेल्या यशावर न थांबता या विद्यार्थ्यांनी यावर आणखी विस्तृत संशोधन केलं, ज्याचा उपयोग भविष्यातल्या चांद्र मोहिमांसाठी होणार आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया त्यांचे प्राध्यापक वरुण भालेराव यांच्याकडून.
चंद्रयान 4-5 मोहिमा जेव्हा जातील तेव्हा त्यांना कुठे उतरवावं, तिथे त्यांना काय प्रकारचा स्टडी करता येतील, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला चंद्राचे अतिशय हाय रेझोल्युशन मॅप्स असणं गरजेचं असतं. एरवी जे आपण ऑप्टिकल कॅमेराजनी जे चंद्राचे फोटो घेतले जातात त्यातनं तुम्हाला फक्त पृष्ठभाग कसा आहे तेच कळतं, पण तिथे कुठले एलिमेंट्स, कुठले रिसोर्सेस अवेलेबल आहेत हे जाणण्यासाठी ह्यांनी बनवलेल्या नवीन मॅप्सचं अतिशय महत्व आहे.
विद्यार्थ्यांनी केलेलं हे संशोधन प्लॅनेटरी सायन्स जर्नलमध्ये प्रकाशित होण्याची प्रक्रिया सुरू आहे. हे नकाशे आणि इतर माहिती IIT MUMBAIच्या वेबसाईटवर चांद्रयान नावानं उपलब्ध आहे. राज्यातल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महानगरपालिकांची प्रारूप प्रभाग रचना काल जाहीर झाली. 29 महानगरपालिकांसाठी प्रभाग निश्चित करण्यात आले आहेत. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
बृहन्मुंबई महानगरपालिकेत या निवडणुकीसाठी 227 प्रभाग असतील. नवी MUMBAI महानगरपालिकेत 28 प्रभाग असून यात 27 प्रभाग 4 सदस्यीय असून एक प्रभाग 3 सदस्यीय आहे. यातून 111 सदस्य निवडले जाणार आहेत. नागपूरमध्ये एकूण 38 प्रभाग असतील. यात 4 सदस्यीय प्रभाग 37 तर एक प्रभाग 3 सदस्यीय असेल. नागपूर महानगरपालिकेत 151 नगरसेवक निवडले जाणार आहेत. नाशिक महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचनाही जाहीर झाली आहे. येत्या महानगरपालिका निवडणुकीसाठी नाशिकमध्ये 31 प्रभाग असणार आहेत. यात 29 प्रभाग 4 सदस्यीय असून 2 प्रभाग 3 सदस्यीय आहेत. यातून एकूण 122 सदस्य निवडले जाणार आहेत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत 29 प्रभागातून 115 सदस्य निवडले जातील. पुणे महानगरपालिकेत 40 प्रभाग 4 सदस्यीय आणि एका 5 सदस्यीय प्रभागासह 41 प्रभाग निश्चित केले आहेत. यातून 165 सदस्य निवडले जाणार आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतल्या 32 प्रभागामधल्या 128 सदस्यांसाठी निवडणूक होईल, तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतल्या 31 प्रभागातून 122 नगरसेवक निवडले जाणार आहेत. नाशिक जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांची पुनर्रचना करण्यात आली आहे. यानुसार एक गट वाढला असून आता एकूण 74 गट असतील, तर गणांची संख्याही 2ने वाढून ती 148 इतकी झाली आहे. बीड, परभणी तसंच इतर जिल्हा परिषदांसाठीही प्रभागरचना काल जाहीर झाली. या प्रारूपावर 4 सप्टेंबरपर्यंत हरकती आणि सूचना पाठवता येतील.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सीबीआयनं आज MUMBAIत अनिल अंबानी आणि रिलायन्स कम्युनिकेशनच्या कार्यालयावर छापे टाकले. स्टेट बँककडून कर्ज घेतलेल्या सुमारे 2900 कोटी रुपयांच्या कर्जप्रकरणी MUMBAIत हे छापे पडले. 13 जून रोजी स्टेट बँकेनं रिलायन्स कम्युनिकेशनला दिलेलं कर्ज फसवणूक या श्रेणीत वर्ग केलं होतं. कर्जाच्या रकमेचा गैरवापर केल्याचा बँकेचा दावा आहे. 17,000 कोटींच्या कर्ज घोटाळा प्रकरणी काही दिवसांपूर्वी ईडीनं अनिल अंबानी यांचं कार्यालय आणि इतर ठिकाणी छापे टाकून काही वस्तू जप्त केल्या होत्या. तसंच त्यांची चौकशी केली होती. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्राध्यापक हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नीचा आज पहाटे रस्ते अपघातात मृत्यू झाला. उत्तर प्रदेशमधल्या कुशीनगरजवळ हा अपघात झाला. प्राध्यापक हरेराम त्रिपाठी हे भारतीय दर्शनशास्त्र, न्यायशास्त्राचे प्रख्यात विद्वान आणि तत्वज्ञ होते. राज्यपाल आणि कुलपती CP Radhakrishnan यांनी त्यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. संस्कृत भाषेसाठी निष्ठेनं झटणारा एक संशोधक, अभ्यासक आणि उत्तम प्रशासक गमावला आहे, असं त्यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्राध्यापक हरेराम त्रिपाठी यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तसंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. कोल्हापूरच्या सिद्धार्थनगर परिसरात काल किरकोळ वादाचं रूपांतर दगडफेक आणि वाहनांच्या तोडफोडीत झालं. या घटनेत एका पोलीस उपनिरीक्षकासह 8 जण जखमी झाले असून 6 वाहनांचं मोठं नुकसान झालं. कारागृहातल्या कैद्यांना मदत केल्याप्रकरणी ठाणे पोलीस दलानं 2 हवालदारांना बडतर्फ केलं आहे. औषधोपचारासाठी महापालिका रुग्णालयात आणलेल्या कैद्यांना या हवालदारांनी खाजगी हॉटेलमध्ये जाण्याची परवानगी दिली होती. यासाठी गिरीश पाटील आणि योगेश शेळके यांना आधी निलंबित केलं होतं. आता त्यांना बडतर्फ करण्याचे आदेश काल पोलीस आयुक्त आशुतोष डुबरे यांनी दिले आहेत. MUMBAIच्या छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळावर सीमाशुल्क अधिकाऱ्यांनी काल 2 प्रवाशांकडून सुमारे 11.5 किलो गांजा जप्त केला. हे प्रवासी बँकॉक इथून MUMBAIला येत होते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गगनयान मोहिमेसाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान भारत वेगाने विकसित करत असून लवकरच गगनयान अंतराळात झेपावेल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राज्यातल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राज्यभरातल्या महानगरपालिका, जिल्हा परिषदांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर.
स्टेट बँक कर्ज फसवणूक प्रकरणी अनिल अंबानी यांच्याशी संबंधित आस्थापनांवर सीबीआयचे छापे आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्राध्यापक हरेराम त्रिपाठी यांचा अपघाती मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.